नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहूयात पावभाजी कशी बनवायची ते. चला तर आपण आज रेसिपीला स्टार्ट करूया. कुकर गरम करून घ्यायचा आहे. कुकर गरम झालाय, आता आपण याच्यामध्ये तेल घालूयात. मी एक टेबलस्पून घातले. नंतर आपण फोडणी देणारच आहोत याला. आता आपण स्टाईलने जिरे घालूयात. आता आपण आपल्या स्टाईलने जिरेची थोडेसे घालून घ्यायचे. आपण शेफ समजायचं ना स्वतःला. आता हे फ्लावर वगैरे घेतले, आता हे घालून घेऊया. आता आपण हे
आता आपण याच्यामध्ये पोटॅटो आणि वाटाणा घालून घेऊयात. इथे मी पोटॅटो पाण्यामध्ये ठेवलं होतं, कारण जेणेकरून काळे होऊ नयेत.
आता आपण पावभाजी मसाला घालूयात. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये केलेल्यावर पाणी घालूयात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला उबाला आलेला आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊयात. त्यावेळी फ्लेम थोडीशी कमी करून घ्यायची, मीडियम ठेवली तरी चालेल. आता आपण मीडियम करू. इथे मी कांदा, शिमला मिरची, टमाटर आणि कोथिंबीर हे सगळं चॉप करून घेतलंय. आता फोडणीची तयारी करूयात. शिजवलेल्या भाज्या मी मॅश करून घेतलेत. या भाज्यांसाठी मी कुकरला दोन शिट्ट्या करून घेतलेत. आपली कढई गरम झाली, आता याच्यामध्ये आपण ऑइल घालूयात. तेल गरम झालंय, याच्यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊया.
आता इथे कांदा परतून झालाय, त्याच्यामध्ये आपण आता टमाटर घालून घेऊया आणि त्याचसोबत शिमला मिरची सुद्धा. आता याला आपण मिक्स करून घेऊया. इथे मी तेल यूज केले, त्याऐवजी तुम्ही बटर सुद्धा यूज करू शकताय.
आपल्या भाज्या परतून झाल्या, त्याच्यामध्ये आपण नमक घालूयात.
आता याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला घालूयात. याला आपण छान असं मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण घरचं लाल तिखट घालूयात आणि याला असं छान असं मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूयात, जेणेकरून भाज्या ज्या आपल्या कच्च्या आहेत त्या अजून थोड्याफार शिजतील. झाकण लावूया आणि आपण काढून बघूया. आता याला आपण छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स झालंय. आता इथे जो आपण रगडा केला होता तो आता याच्यामध्ये आपण ॲड करूयात. त्याआधी एक स्टेप राहिली होती, ती मी आता तुम्हाला एक्सप्लेन करते. यातले थोडा जो मसाला आहे, जो भाजी वगैरे घातले होते, तो आता आपण थोडासा काढून घ्यायचा आहे. आप-